पण एक लक्षात घ्या, एक गांधी आपला सॉरी गणेश उत्सव जो सुरू झाला त्याचा हेतू फार थोड्या लोकांना माहिती आहे. चिपळूणकरांचा एक निबंध मी वाचला होता, विष्णुशास्त्री चिपळूणकर, त्याच्यात त्यांनी स्पष्टपणे लिहिलं आहे की हा विषय मुळात सार्वजनिक गणेशोत्सवाचा आहे, हा ज्ञानप्रबोधनासाठी नव्हता. जो ज्यांनी म्हटलं ना की घरातला गणपती देवघरातला हा चौकात आणला, तर त्याचं कारण विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी असं लिहिलं आहे की रस्त्यावर नाचत उत्सवात समारंभात जाणं हे आपल्याकडे नव्हतं आणि त्यामुळे बरेचसे लोक मोहरमच्या मिरवणुकीत जायचे आपले आणि तिथे मारामाऱ्या व्हायच्या. तर हिंदूंना नाचायला बागडायला संधी निर्माण करणं यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला.